संतप्त महिलांनी पेटविले अवैध दारू विक्री केंद्र. वनोजा देवी येथील घटना. मारेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या प्रसिद्ध जाणामाय कासामाय मंदिर परिसरात गेल्या अनेक दिवसापासून अवैध दारू विक्री जोमात सुरू होती. येथील अवैध दारू व्यवसाय बंद करण्यात यावा अशी मागणी भाविकांच्या वतीने वारंवार करण्यात येत होती. मात्र या मागणीकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे संतप्त महिलांनी मनसेचे युवा नेते रोशन शिंदे यांच्या नेतृत्वात अवैध दारू केंद्र उद्ध्वस्त करण्यात आले असून संतप्त महिलांनी पुन्हा दारू सुरू होऊ नये यासाठी या केंद्राला पेटवून संताप व्यक्त केला आहे. या कारवाईमुळे दारू विक्री त्यांचे धाबे दणाणले आहे. प्रकरणी मुकेश हरिश्चंद्र चांदेकर वय 32, मजरा चंद्रकांत सुधाकर भोसले वय 43, नांदेपेरा यांचे विरोधात मारेगाव पोलिसात गुन्हा कायम करण्यात आला आहे. या कारवाईत घटनास्थळावरून देशदारूचे 34 पव्वे किंमत 2720 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार शंकर पांचाळ यांचे मार्गदर्शन जमदार भालचंद्र मांडवकर यांची टीम करीत आहे.